गायगाव येथील उरूसमध्ये येणाऱ्या भाविकांवर हल्ला, चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. बाळापूर तालुक्यातील गायगाव इथं नुकतेच मखदुमशाह बाबांच्या उर्सा दरम्यान हातरुण इथं आलेल्या भाविकांवर स्थानिक युवकांनी कथितरित्या हल्ला केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी उरळ पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेख गालिब उर्फ डी के राजा, शेख सोहेल, शेख तालिब उर्फ सोनू, आया इस्माईल पिंजरी आणि शेख जकरिया शेख खलील यांची नावं आरोपी म्हणून नमूद करण्यात आली आहेत. उर्साचा कार्यक्रम संपल्यानंतर हातरुण गावातील भाविकांवर आपल्या गावी परतत असताना या चौघांनी त्यांचं नाव व गाव विचारून अचानक हल्ला केला अशी तक्रार आहे. घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. जखमी झालेल्या भाविकांना पोलिसांनी तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवले. या घटनेनंतर भाविकांनी, ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला असून पोलीस प्रशासनाकडे आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली आहे. उरळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार चारही आरोपींविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंदवण्यात आला असून आरोपी सध्या पसार आहेत. त्यांचा शोध घेण्याचं काम युद्धपातळीवर सुरू.